नमस्कार मंडळी, हरतालिका हे व्रत तीज विवाहित महिलांकरिता अत्यंत फलदायी म्हटलं गेलेलं आहे. या दिवशी हा उपवास आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी ठेवला जातो. हरतालिका हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला येत असते, त्याला हरतालिका असं म्हटलं जाते. ऑगस्ट वार मंगळवारी आलेली आहे हरतालिका. घरातील सर्व महिलांनी हा उपवास आणि पूजा व्रत करण्याला खूप खास महत्त्व दिले जाते. तर पहा, जशी पौर्णिमा व सोमवारची आपण वटपौर्णिमेची पूजा करत असतो, त्याच पद्धतीने हा सण विधिपूर्वक साजरा केला जातो. या सणाला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. हा उपवास गर्भवती महिलांनी करावा की नाही, विधवा स्त्रियांनी करावा की नाही, या दिवशी काय करावे काय करू नये, त्याचबरोबर हे व्रत कसे धरावे, उपासाला कोणती फळे खावेत, उपासाला काय खावे काय खाऊ नये याबद्दलची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या घरातील संपूर्ण दारिद्र्य नष्ट होते, सर्व कठीणातील कठीण समस्या ह्या लवकरात लवकर दूर होतात, घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होत असते. त्याचबरोबर माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होतो, घरातले सर्व विघ्न हे दूर होत असतात. तर उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायला विसरू नका. तर आपल्या हिंदू पंचांगामध्ये भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हरतालिका हे व्रत केले जाते. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये हे व्रत विधीने पाळले जाते. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुख संपत्ती आणि कुमारिका उत्तम आरोग्य मिळावं, वर मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. या दिवशी व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करत असतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची आराधना पूजा त्यांना सोळा शृंगाराच्या वस्तू अर्पण केल्या जातात. तर हरतालिकाचा उपवास आपल्याला का करायचा आहे, उपवास केल्याने आपल्या जीवनामध्ये काय घडते, तर पहा, हरतालिकेचा उपवास केल्याने आपल्या घरामध्ये सुख संपत्ती लाभत असते, घरामध्ये दारिद्र्य आहे ते संपत असते आणि भगवान शिवांचा आशीर्वाद वर्षानुवर्ष आपल्या कुटुंबावर राहत असतो. आपल्या जीवनामध्ये जर साडेसाती चालू असेल, कोणत्याही कामामध्ये मन लागत नसेल, आर्थिक समस्या आपल्याला उद्भवत असेल, घरामध्ये मुलाची आणि पतीची कोणत्याही कामामध्ये यशप्राप्ती होत नसेल किंवा घरामध्ये दारिद्र्य, आपल्या घरामध्ये जर एखादा आजारी खूप पडलेला आहे तर आपल्या घरामध्ये आजार पण वाढलेला आहे, घरामध्ये सुख शांती लाभावी आणि दारिद्र्य कर्ज हे लवकरात लवकर संपून घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. ही सेवा आजच्या दिवशी करायची आहे. तर भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीय तिथी पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि ही तिथी सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, उदय तिथीनुसार मंगळवारी सव्वीस ऑगस्ट रोजी आपल्याला हे व्रत करायचे आहेत.
तर काय करायचं आहे, लवकर उठायचं आहे या दिवशी आपल्याला. तर या दिवशी सकाळी पाच वाजून छप्पन मिनिटापासून ते सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटापर्यंत हा शुभ वेळ राहणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही पूजाही करू शकता. हे व्रत केल्याने विवाहित महिलांच्या वैवाहिक आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते आणि कुमारिकांना मनासारखा जोडीदार लाभत असतो. या दिवशी हरतालिकेचे व्रत करण्यासाठी फळे किंवा एखादं फळ खाऊन हा उपवास केला जातो. त्याचबरोबर ज्यूससुद्धा घेतले जाते. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. व्रताच्या दुसऱ्या दिवशी लवकर उठून स्नान केल्यानंतर या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केली जाते आणि त्यानंतर हा उपवास सोडला जातो. तर पहा, असं म्हटलं जाते की हा उपवास ज्या महिलांनी नवीन लग्न झालेलं असेल किंवा घरातील स्त्रिया असेल तर त्या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हा उपवास करत असतात. आपल्या पतीला उत्तम आरोग्य, संपत्ती, धन, ऐश्वर लाभावं यासाठी हा उपवास केला जातो. त्याचबरोबर या दिवशी पाणी न पिता हे व्रत केले जाते. या दिवशी मीठ साबुदाण्यामध्ये टाकले जात नाही. साबुदाण्यामध्ये आपल्याला एक मिरची आणि त्याचबरोबर आपल्याला एक बटाटा टाकून हा साबुदाणा तयार करून घ्यायचा आहे, मीठ न टाकता, आणि असा साबुदाणा आपण या दिवशी खाऊ शकतो. त्याचबरोबर या दिवशी उपासना जर आपण केली तर भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर हा उपवास जो आहे हा घरातील लहान मुली, विवाहित स्त्रिया किंवा विधवा स्त्रिया करू शकतात. त्याचबरोबर हे जे व्रत आहे हे महादेवाला अत्यंत प्रिय आहे. महादेव हे सर्व देवांचे देव म्हटले गेलेले आहे. त्यांची पूजा ही रावण राक्षस होता तरीही त्यांनी हा उपवास केला होता. त्याचबरोबर रावणाने महादेवाची विधिवत पूजा केली होती. राक्षस असूनही त्यांना एक वरदान मिळाले. म्हणून हरतालिकेचे व्रत घरातील सर्व स्त्रिया करू शकतात. म्हणून सर्वांनी हे जे व्रत आहे ते विधिपूर्वक पाळायचं आहे. तर या व्रताचं पालन आपल्याला दरवर्षी करायचं आहे. तर काही मुली असतात की त्यांना मनपसंत पती मिळावा म्हणून हा उपवास करत असतात आणि स्त्रियाला आपल्या पतीने प्रत्येक कामात मदत करावी, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांना फलश्रुती व्हावी, आर्थिक समस्या दूर व्हाव्यात व त्यांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांचं मन लागावं, त्यासाठी दीर्घकालीन हे उपवास दरवर्षी श्रावण महिन्यात पाळले जाते. तर या दिवशी आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. तर या दिवशी आपल्याला चुकूनही काळ्या रंगाचे कपडे किंवा साडी परिधान करायची नाही आणि निळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाही व काळ्या रंगाच्या बांगड्या या दिवशी चुकूनही घालायचे नाही. कानातले असेल टिकलीसुद्धा या दिवशी घालायचे नाही, कारण प्रत्येक पूजेमध्ये या रंगाला वर्ज्य म्हटलं गेलेलं आहे. म्हणून कोणत्याही पूजेमध्ये काळा रंग हा घातला जात नाही. या हरतालिकाची पूजा आहे ती ती बाराच्या अगोदर आपल्याला करायची आहे, कारण बारा वाजेपर्यंत देवपूजा ही केली जाते. त्याचबरोबर देवपूजा झाल्यानंतर सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, गोमूत्र आणि खडे मिठे टाकून आपल्याला आंघोळ करून घ्यायची आहे आणि थोडंसं आपल्याला पंचामृत जे आहे ते टाकायचं आहे आणि याने आंघोळ करून घ्यायचे आहे. या दिवशी डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, फळे, ज्यूस, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एखादा गोड पदार्थ उपवासाचा खाऊन हा उपवास करायचा आहे. या दिवशी असं म्हटलं जाते की मीठ न खाता हे उपवास केला जातो, कारण माता पार्वतीने भगवान शिवशंकरांना आपला पती व्हावा म्हणून या दिवशी निर्जली उपवास केला होता. म्हणून या दिवशी अशा पद्धतीने उपवास तुम्ही करू शकता. तळलेले तिखट पदार्थ खाऊ नये. जिरे व कोथिंबीर आपल्याला या उपवासाला चुकूनही खायचे नाही, नाहीतर हा उपवास सुटेल. त्याचबरोबर उपवासाला आपल्याला सुकामेवा, दूध, फळे, फळांचा ज्यूस तुम्ही घेऊ शकता. तर हा उपवास दिवसभर रात्रभर करावा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा आहे. या दिवशी गणपतीचं आगमन होते. गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवल्यानंतर हा उपवास सोडावा, हे उपवासाचे नियम आहेत. तर या दिवशी चुकूनही आपल्याला दिवसभर झोपायचे नाही आणि त्यानंतर या दिवशी चुकूनही आपल्याला वांगा आहे, उडदाची डाळ आहे, मसूर डाळ आहे, त्याचबरोबर या दिवशी चुकूनही आपल्याला मांस, मद्य, कांदा, लसूण भाजीमध्ये टाकायचा नाही किंवा असे पदार्थ घरामध्ये या दिवशी चुकूनही बनवायचे नाही. या दिवशी सात्विक आहारच घ्यायचा आहे. वरण, भात, भाजी, पोळी असे आपल्याला सात्विक अन्नपदार्थ जे आहे ते खायचं आहे. ज्यांना उपवास नसेल तर त्यांनी असा हा पदार्थ तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर या दिवशी गरीब व्यक्तींना, एखाद्या व्यक्तींना आजी आजोबा असेल किंवा कोणीही घरामध्ये येत असेल तर त्यांना या दिवशी या दिवशी काही दक्षिणासुद्धा द्यायची आहे. तुम्ही गहू देऊ शकता किंवा तांदूळ दान दिले तरीही चालेल. त्याचबरोबर एखाद्या आजी आजोबा असेल किंवा घरामध्ये मोठे सदस्य असेल तर त्यांचा अपमान या दिवशी चुकूनही करू नका. घरामध्ये वाद होतील असं वागू नका. या दिवशी कोणाच्या घरी जेवायला जाऊ नये. असं म्हटलं जाते की या दिवशी आपल्या घरामध्ये जेवण करावं, आपल्या घरात जे बनवलेलं आहे तेच खावावं. त्याचबरोबर या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हा उपवास केला जातो, म्हणून पतीसोबत चुकूनही या दिवशी वाद घालायचा नाही. आता या दिवशी काय करायचं आहे आपल्याला, सर्वात प्रथम आपल्याला घरामध्ये वाळू आणायची आहे. वाळू स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि वाळूची पिंड तयार करून एका पांढऱ्या वस्त्रावर किंवा लाल वस्त्रावर आपल्याला हे पिंड जे आहे ती बनवायची आहे. तर शिवशंकराची विधिवत आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. एकशे आठ बेलपत्र आपल्याला अर्पण करायचे आहे. अर्पण करता वेळेस आपल्याला काय करायचं आहे, तो सुळसुळीत भाग जो आहे, नरम भाग जो आहे तो पिंडीवर यायला हवा, अशा पद्धतीने अर्पण करायचा आहे. महामृत्युंजय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकराची आवडती सेवा जी आहे ती.